जात पात धर्म प्रांत पंथ आणि भाषा ही सगळी कुंपणे तोडून सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील अनेक मावळ्यांना एकत्र करून त्या मनामध्ये स्वराज्याची प्रेरणा निर्माण करून स्वराज्य निर्माण करणारे म्हणजेच राजे शिवछत्रपती राजे यांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला आपण साजरी करतो. तर शिवजन्मोत्सव लवकरच येणार आहे आणि त्यानिमित्तानेच मी महाराजांवरील एक सुंदर असं गीत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गीताचे बोल आहेत झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. राजे शिवछत्रपती त्यांचं जीवन, त्यांच्या जीवनातील जे अनेक प्रसंग आहेत तो प्रत्येक प्रसंग संकटावर कशी मात करावी, जरी आपण शक्तीने नसेल बलाढ्य तरी आपण युक्तीने आपण कसं लढायचं आहे. राजांचा जीवन प्रवास म्हणजे अनेक युवकांसाठी प्रेरणाचं प्रेरणाच आहे. आपल्या राजांचा जन्मोत्सव आहे आणि हा जन्मोत्सव आपण सर्व मिळून अगदी थाटामाटात साजरा करायचा आहे. कारण की राजे हे फक्त मराठ्यांचे राजे नव्हते तर अखंड हिंदुस्थानाचे ते राजे होते. राजे रयतेचे राजे म्हणून संबोधले ते काय उगेच नव्हे, कारण की राजे हे धर्मनिरपेक्ष होते. जात पात धर्म प्रांत भाषा या पलीकडे जाऊन त्यांची विचारशैली होती. राजांच्या मावळ्यांमध्ये सर्व जाती धर्माचे मावळे होते, म्हणूनच राजे शिवछत्रपती रयतेचे राजे म्हणून ओळखले गेले. राजे शिवछत्रपती हे जाणता राजा म्हणून ओळखले गेले. तर आपल्या राजाची जयंती येणार आहे आणि आपल्या राजाच्या जयंतीनिमित्तच मी एक सुंदर हे गीत तुमच्यासोबत आज सादर करणार आहे. तर चला गीताला सुरुवात करूया. गीताचे बोल आहे झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगर बाळा.
राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागे बाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागे बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. दर्याकऱ्यांचे चिरे हरकले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला, आपल्या राजांची जयंती येणार आहे आणि आपण खूप थाटामाटात ती साजरी करण्याची आहे. नुसतं राजांच्या मूर्तीसमोर हात जोडून नव्हे, तर राजांचे विचार आपल्या मनामध्ये आपल्याला रुजवायचे आहेत. तीच खरी जी आहे मानवंदना असेल प्रत्येक महापुरुषाला किंवा प्रत्येक अशा शौर्यवान अशा युगपुरुषाला. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.